विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय समाजाभिमुख कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचा सन्मान समारंभ आणि त्याचबरोबर सन्मान्य दादांच्यावरती आठवणीचं तरंग अशा पद्धतीचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ, अशा संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य अमोलजी येडगे साहेब, ज्यांचा आमचा फारसा संपर्क नाही पण नाव खूप ऐकतोय असे सन्मान्य प्राध्यापक चौसाळकर सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सन्मान्य आगवणे साहेबांच्या मातोश्री, या कार्यक्रमासाठी अत्यंत आग्रहानं ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं ते सन्मान्य आमच्या विभागाचे अनेक वर्षे प्रांताधिकारी, त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी सन्मान्य आगवणे साहेब, त्यांचे सर्व कुटुंबीय, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या 5 संस्थांचा सन्मान आपण केला त्या पाचही संस्थांचे सर्व विश्वस्त, सर्व कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी आणि एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे या जिल्ह्यातील आणि विशेषतः आगवणे परिवाराशी संबंधित असणारे किंवा त्यांच्यावरती प्रेम करणारे असे सगळे मान्यवर, कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं म्हणजे आपण सगळेजण बसलो आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं बसल्यानंतर दोन गोष्टींचा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना माहिती मिळाली. खरं तर कामासाहेब आणि कामासाहेबांचा एकूण सगळा कामकाजाचा आढावा एका चित्रफितीच्या निमित्तानं आपण घेतला आणि त्या चित्रफितीच्या निमित्तानं घेतल्यानंतर चळवळ, राजकारण, समाजकारण, आयुष्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेवाभावी वृत्तीनं काम करणारे कामासाहेब कधी स्वातंत्र्य सैनिक होते, कधी स्वातंत्र्यासाठी सैन्यात होते, त्यानंतरच्या सेवाभावी वृत्तीमध्ये साने गुरुजींच्या समेत होते, त्यानंतर शरद पवार साहेबांबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणात होते. ह्या सगळ्या गोष्टी करता करता लेखकसुद्धा झाले आणि ते लेखक होता होता अत्यंत चांगल्या पद्धतीने कुटुंब वत्सल अशा पद्धतीचे पितासुद्धा झाले आणि म्हणजे सगळ्या भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीने वटवल्या आणि त्या वटवलेल्या भूमिकानंतर दुसऱ्या पिढीनं सुद्धा त्या खूप चांगल्या पद्धतीनं समाजासमोर आणण्याचं काम केलं. खरं तर मोठी माणसंही मोठी असतात, पण मोठ्या माणसानंतर पुढची पिढीसुद्धा तेवढी मोठी असायला पाहिजे. मला वाटतं त्यांच्या आयुष्यातल्या पुण्याईमुळे ती दुसरी पिढी मोठी आहे म्हणायला काय हरकत नाही. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी खरं तर कामासाहेबांचं खूप चांगल्या पद्धतीचं आपण सगळ्यांनीच या ठिकाणी स्मरण केलं आणि स्मरण करता करता ज्या 5 संस्थांना पुरस्कार दिले ते सुद्धा खूप तोलामोलाचे आहेत. व्हाईट आर्मी, कुठलाही प्रसंग आला तर व्हाईट आर्मीशिवाय आमचं काही काम चालत नाही. अलीकडे आमच्या collector साहेबांकडे आमची नेहमी तक्रार असते, पगारी माणसापेक्षा बिनपगारी माणूसच जास्त काम करतो. पगारी माणूस नियम, कायदा, कलम सगळं सांगत असतो, परंतु ही माणसं मात्र अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणानं काम करत असतात. अनेक वर्षे आपण बघतोय कुठलाही महापूर आला तर ज्या पद्धतीने काम करतायत, कुठलाही प्रसंग आला तर जे काही काम करतायत, त्या सगळ्या कामामुळं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सामाजिक संस्था अशा पद्धतीची ओळख सन्माननीय अशोक रोकडे सरांच्या सगळ्या टीमची आहे आणि ते काम अजूनसुद्धा पुढे वाढणं हे समाजासाठी आवश्यक आहे आणि निश्चितपणानं तुमच्या माध्यमातून ते होत राहील. त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा.
पाणी फाउंडेशनसारखंच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्या या सहकार्यांनी अग्रणी फाउंडेशन पाण्याचं घेतलं आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीचं काम करणारी ही सगळी जी काही लोक आहेत या सगळ्या लोकांना समाजासमोर आणलं पाहिजे. आणि मला वाटतं आगवणे सर, आपण आपल्या वडिलांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्यांना समाजासमोर आणलं. अलीकडच्या काळामध्ये ह्या सगळ्यांपेक्षा आम्ही सगळेजणच पुढे येतोय आणि आम्ही इतके पुढे येतोय की तुम्ही सगळेजण झाकून जाताय, एवढे आम्ही सगळेजण पुढे येत असतो. राजकारण्यांच्यापेक्षा सुद्धा समाजातली ही अशी माणसं, अशी मौल्यवान अशा पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीची रत्न समाजासमोर आली पाहिजेत आणि त्यांचा आदर्शसुद्धा समाजाने घेतला तर निश्चितपणानं समाजव्यवस्थेला खूप चांगल्या पद्धतीची गती आणि दिशा मिळेल. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते सगळं झालं असं म्हणायला पाहिजे. अशी तोलामोलाची अशी मौल्यवान अशा पद्धतीच्या पाचही संस्था आपण या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने सन्मानित केलेत. त्या सगळ्या संस्थांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी उभा केलं आहे. त्या सगळ्या उभा केलेल्या कामाच्या माध्यमातून इथून पुढेही याहीपेक्षा चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. अलीकडच्या काळामध्ये कार्यक्रम झाला की कार्यक्रमाची बातमी दुसऱ्या दिवशी पेपरला आली पाहिजे अशा पद्धतीचा आम्ही सगळे राजकारणी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे मान्यवर असतील, अशी लोकं खूप असतात. आणि अशा वेळेला त्या पेपरात येणाऱ्या बातमीपेक्षा माणसाच्या मनात आम्ही गेलो पाहिजे अशा पद्धतीचं काम करणारं काम करायला पाहिजे. आणि ते सगळं काम जे जे लोक करतायत त्या सगळ्या लोकांचा सत्कार या ठिकाणी झाला आहे. मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. खूप अपेक्षा तुमच्याकडून आम्ही सगळेजण ठेवतो आणि निश्चितपणानं असंच काम तुमच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इतरही सर्व लोक प्रेरणा घेतील अशा पद्धतीचा हा या कार्यक्रमाचा उद्देश आणि त्या सगळ्या कार्यक्रमासाठी निश्चितपणानं मी अतिशय मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आज येत असताना ज्या दिवशी आगवणे साहेब मला बोलवायला आले त्या दिवशी आगवणे साहेब हे आम्ही पूर्वीपासून काम करतोय, माझ्याबरोबर प्रांताधिकारी, आम्ही त्यावेळेला पंचायत समिती जिल्हा परिषदचे सदस्य होतो, त्यावेळेपासून मी आगवणे साहेबांना बघतो. एक शिस्तबद्ध माणूस, अतिशय सरळ, जे काम करायचं ते आपण शासनाने नेमून दिलेलं काम आणि सगळ्यांना समजून सांगून करायचं काम, या दोन गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने निभावणारा माणूस. त्यामुळे साहजिकच त्या माणसाविषयी एक आदर सगळ्या लोकांमध्ये असायचा आणि तोच आदर आम्हा सगळ्यांच्या विषयी असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की आपल्या वडिलांचा कार्यक्रम आहे म्हटलं तर मी निश्चित येणार, परंतु त्यापेक्षा सुद्धा मला त्या दुसऱ्या गोष्टीचं खूप महत्त्व वाटलं. मी अनेक वर्ष आगवणे साहेबांना ओळखतोय, अनेक प्रसंगांमध्ये आम्ही सगळेजण अत्यंत चांगल्या पद्धतीने एका कौटुंबिक वातावरणात वावरलो, परंतु आगवणे साहेबांचे वडील हे कामासाहेब होते आणि ते एवढे मोठे होते हे आम्हाला त्यांनी कधीच आजपर्यंत सांगितलं नाही. गावात ग्रामपंचायतीच्या सरपंचाचा पोरगा असला तर तो 10 वेळा सांगतोय माझे वडील सरपंच आहेत, इथं तरी स्वातंत्र्य सैनिक आहेत, इथं जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत, इथं एक खूप मोठ्या पद्धतीचं राजकारण समाजकारणातलं सेवादलातलं एक भारावलेलं व्यक्तिमत्व आहे. एवढ्या मोठ्या वडिलांचा मुलगा पण कधी त्या माणसानं आजपर्यंत मला सांगितलं, मी असं म्हणतो तो शिस्तबद्ध सैनिकच हा माणूस आहे, परंतु खूप मोठा वारसा असणारा माणूस आहे मात्र आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कळालं. मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो, खूप शुभेच्छा देतो. तुमचं काम नेहमीच आम्ही सगळेजण बघत असतो, पण त्याच्या पाठीमागचा वारसा सुद्धा आज आम्हा सगळ्यांना कळाला असं म्हणायला काही हरकत नाही. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्या वडिलांच्या आठवणीच्या निमित्तानं सुद्धा चांगल्या गोष्टींचा सन्मान करण्यासाठी ज्या पद्धतीची भूमिका घेऊन एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचे काम आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं समाजात व्हायला पाहिजेत. अलीकडच्या काळामध्ये सगळं बिघडलं असं म्हणणारा वर्ग एका बाजूला आहे, परंतु त्या बिघडलेल्यामध्ये सुद्धा खूप चांगलं आहे की जे समाजाला पुढे घेऊन जाणार आहे आणि ते सगळंच्या सगळं अशा पद्धतीने या कार्यक्रमांच्या माध्यमातून चित्रित व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं आजचा कार्यक्रम त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मनापासून सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा. आगवणे साहेबांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाला आम्हा सगळ्यांना निमंत्रित केल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.